पाहिलं ना आपली शंकरपाळी किती खुसखुशीत झाली आणि पदर पहा कसे सुटलेत आणि खुसखुशीत होऊन सुद्धा अजिबात तेलकट नाही आहे. आणि प्रमाण तर इतकं सोपं, विसरायचं म्हटलं तरी विसरणार नाही, अगदी कायम लक्षात राहील. आणि तुम्ही पहिल्यांदा जरी शंकरपाळी करणार असाल ना तरी तुमचीसुद्धा शंकरपाळी इतकीच खुसखुशीत होईल. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. करायला अतिशय सोपी खुसखुशीत गोड शंकरपाळी. गोड खुसखुशीत शंकरपाळी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 1 वाटी वितळून घेतलेलं साजूक तूप, 1 वाटी दूध आणि 1 वाटी पिठी साखर घ्यायची आहे. साजूक तुपाऐवजी तुम्ही डालडा म्हणजे वनस्पती तूप देखील वापरू शकता आणि दुधाऐवजी पाणी देखील वापरू शकता. पिठी साखर मी घरीच मिक्सरवर तयार केली आहे, परंतु लक्षात ठेवा हे तीनही जिन्नस आपल्याला सम प्रमाणात घ्यायचे आहेत. एक वेळ तूप थोडंसं कमी झालं तरी चालेल, म्हणजे पाऊण वाटी तूप घेतलं तरी सुद्धा चालणार आहे. आणि पिठी साखर आपल्याला दाबून दाबून घ्यायची अशा पद्धतीनं. वजनानं म्हणाल तर पिठी साखर साधारणपणे 180 इतकी ग्रॅम आहे. तुम्ही अख्खी साखर देखील वापरू शकता, परंतु अख्खी साखर विरघळण्यासाठी वेळ लागतो म्हणून आपण पिठी साखर करून घेतली आहे. आता आपल्याला 4 वाट्या म्हणजे अर्धा किलो मैदा घ्यायचा आहे आणि हा मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. एवढ्या प्रमाणामध्ये आपली शंकरपाळी खुसखुशीत तर होते, परंतु तेलकट अजिबात होत नाही. नाहीतर कित्येकदा शंकरपाळी खुसखुशीत व्हावी म्हणून आपण त्यामध्ये तुपाचं मोहन जास्त घालतो आणि मग शंकरपाळी खुसखुशीत तर होते, परंतु तेलकट खूप होते. आता एखाद्या पातेल्यामध्ये अथवा बाउलमध्ये आपल्याला मंद आचेवर दूध गरम करण्यासाठी ठेवायचं आणि त्यामध्ये पिठी साखर घालायची. पिठी साखर आपण दाबून दाबून घेतली, त्यामुळे ती सोडून घ्यायची आणि मग घालायची. आता ही पिठी साखर आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं एकसारखी हलवत राहायची, म्हणजे ती पटकन विरघळेल. एकदा का पिठी साखर पूर्णपणे विरघळली की गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला साजूक तूप घालायचे आणि हे तीनही जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. लक्षात ठेवा, आपल्याला दूध खूप गरम करायचं नाहीये. दूध आपण गरम करून घेतलं ना तर ते फाटण्याची शक्यता आहे, म्हणून आपल्याला दूध कोमटच ठेवायचं आहे, म्हणजे साखर पटकन विरघळण्या इतपत. आता साजूक तूप देखील घालायचे आणि ते सुद्धा मिक्स करायचं आहे. पिठी साखर विरघळेपर्यंत दूध कोमट होतं आणि आपल्याला दूध कोमटच करायचं आहे, गरम करायचं नाहीये. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पूड घालायची आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. जर तुम्हाला इतरांपेक्षा वेगळी चव हवी असेल ना तर यामध्ये तुम्ही 4 थेंब व्हॅनिला इसेन्स घाला, यामुळे छान केकसारखी चव येते. लहान मुलांना या व्हॅनिला इसेन्सच्या चवीच्या शंकरपाळ्या खूप आवडतात. आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेत. आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर आता आपण परातीमध्ये जो मैदा चाळून घेतलेला ना त्या मैद्यामध्ये आपल्याला आपण हे तयार केलेलं मिश्रण घालायचं आहे, परंतु मिश्रण आपल्याला एकदम घालायचं नाही आहे, हळूहळू घालायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. आणि हो, यामध्ये पाव चमचा मीठसुद्धा घालायचं आहे बरं का. कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं ना तर चव खूप छान येते.
लक्षात ठेवा, आपल्याला तेल, तूप आणि दूध यांचं सगळं मिश्रण एकदम घालायचं नाही आहे, हळूहळू घालायचं आहे. नाहीतर तुम्ही एकदम घातलं तर मग हे मिश्रण चिकट होण्याची शक्यता असते. सुरुवातीला चमच्याच्या साहाय्यानं मिक्स केल्यानंतर आता मात्र हाताच्या साहाय्यानं आपल्याला हे पीठ मळायला सुरुवात करायची आहे. आणि लक्षात ठेवा, हे पीठ आपल्याला अगदी दाबून दाबून मळायचं नाही आहे, म्हणजे आपण पोळीचं किंवा भाकरीचं पीठ मळतो ना तसं अगदी हलक्या हातानं मळायचं आहे. जर तुम्ही हे पीठ खूप दाबून दाबून मळाल ना तर मग आपल्या शंकरपाळ्या आतून गच्च होतील, खुसखुशीत होणार नाही, त्यांना आतमधून पापुद्रे सुटणार नाहीत. हे पहा, आपलं सगळं पीठ मळून झालेलं आहे. एवढं पीठ मळण्यासाठी मला जवळजवळ 10 ते 12 मिनटं इतका कालावधी लागला आणि सगळं मिश्रण लागलेलं, फक्त 2 चमचे मिश्रण उरलं आहे. आता मळून झालेल्या शंकरपाळीच्या कणकेवर आपल्याला झाकण ठेवायचं आणि कमीत कमी 15 मिनटं अशीच बाजूला ठेवून द्यायची आहे. 15 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपली कणिक पहिल्यापेक्षा थोडीशी घट्ट झाली आहे. आपण साजूक तूप वितळून घेतलेलं असतं, कालांतरानं ते थोडंसं घट्ट होतं म्हणून आपली कणिकही घट्ट होते. म्हणून हे पहा, कणिक आपल्याला अगदी 1 मिनिट वरचेवर हलक्या हातानं मळून घ्यायची आहे. कणिक अगदी 1 मिनिट मळून झाल्यानंतर आपल्याला या कणकेचे अशा प्रकारे 4 एकसारखे गोळे तयार करून घ्यायचे. यातला एक गोळा घ्यायचा आणि हा गोळा आपल्याला हातावर थोडासा पसरवून घ्यायचा, म्हणजे आपण भाकरी करण्यासाठी सुरुवातीला कसं पसरवून घेतो तसं. आणि आता हा गोळा आपल्याला लाटायला सुरुवात करायची. याची आपल्याला पोळपटभर पोळी लाटायची आणि आपण रोजची पोळी करतो ना त्यापेक्षा थोडीशी जाडसर पोळी आपल्याला लाटायची, म्हणजे आपण पुरीसाठी कशी लाटतो अगदी तशी. आपण जसजशी पोळी लाटत जातो तसतशी ती थोडीशी आकुंचन पावते, म्हणून आपल्याला पोळी लाटता लाटता ती काठांनी आपल्याकडे ओढूनही घ्यायची, म्हणजे आपण पापड कसे लाटतो अगदी तसं. हे पहा, खूप जाड ना खूप पातळ अशी आपली पहिली पोळी लाटून झाली. आता ही पोळी आपल्याला अशा पद्धतीनं चारही बाजूनं फोल्ड करून घ्यायची. चारही बाजूंनी फोल्ड करून घेतल्यानंतर या चारही बाजू आपल्याला हे पहा अशा पद्धतीनं हाताच्या साहाय्यानं बंद करून घ्यायच्या. शंकरपाळी तयार करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणतंही जिन्नस आपल्याला खूप दाबून दाबून मळायचं नाही आहे, वरचेवर मळायचं आहे, म्हणजे त्याला आतमधून लेअर सुटतात, पदर सुटतात. हे पहा, आपली पहिली पोळी लाटून झाली आहे. आता ही पहिली पोळी लाटून झाल्यानंतर काय करायचं, या गोल गरगरीत पोळीला आपल्याला चौकोनी आकार द्यायचा आहे, म्हणजे याच्या चारही कडा आपल्याला अशा पद्धतीनं सुरीच्या साहाय्यानं कापून घ्यायच्या, म्हणजे आपल्या सगळ्याच्या सगळ्या शंकरपाळ्या चौकोनी आकाराच्याच होतील. हे पहा, आपली पोळी इतक्या थिकनेसची लाटली जायला हवी, म्हणजे तळल्यानंतर ती याच्यापेक्षा तिप्पट चौपट होते. आता सुरीच्या साहाय्यानं किंवा पिझ्झा कटरच्या साहाय्यानं आपल्याला याच्या चौकोनी शंकरपाळ्या कापायला सुरुवात करायची आहे. तुमच्याकडे जर फिरकी उपलब्ध असेल तर तुम्ही काटेरी फिरकी देखील वापरू शकता. शंकरपाळ्या तुम्हाला किती मोठ्या किंवा किती छोट्या करायच्या त्याप्रमाणे तुम्ही कापू शकता, परंतु साधारणपणे अर्धा इंच आकाराच्या शंकरपाळ्या दिसायला छान दिसतात. आणि शंकरपाळ्या अगदी चौकोनीच कापायला हव्यात असं काही नाही, तुम्ही डायमंड आकाराच्या म्हणजे काजू कतलीच्या आकाराच्या म्हणजेच कापणीच्या आकाराच्या देखील कापू शकता. हे पहा, शंकरपाळ्या कापून झाल्यानंतर पाहताय ना तुम्ही पोळपाटापासून त्या कशा पटकन वेगळ्या होत आहेत, अजिबात चिकट चिवट झालेल्या नाही आहेत.
याचाच अर्थ आपली शंकरपाळी खुसखुशीत होणार आहे, मात्र तेलकट होणार नाही. आता या शंकरपाळ्या आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायच्यात आणि पुढच्या शंकरपाळ्या करायला घ्यायच्यात. परंतु आपल्याला एकदम शंकरपाळ्या सगळ्या करायच्या नाही आहेत, तर फक्त दोनच घाण्याला पुरतील इतपतच शंकरपाळ्या आपल्याला सुरुवातीला करून घ्यायच्यात. शंकरपाळ्या करायला घेण्या अगोदर एका जाडबुडाच्या पसरट कढईमध्ये मी आधीच मंद आचेवर तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आता ते तेल गरम झाले का ते पाहायचे. त्यासाठी एक छोटीशी गोळी आपल्याला या तेलामध्ये घालायची. हे पहा, ही गोळी अगदी पटकन वर येत नाही आहे, हळूहळू येते. याचा अर्थ आपलं तेल आपल्याला जसं हवं आहे तसं कोमट झालेलं आहे. तेल आपल्याला गरम करायचं नाही, तर कोमट करायचं आहे. आता एका डीप झाऱ्यामध्ये आपल्याला शंकरपाळ्या काढून घ्यायच्यात आणि या डीप झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला तेलामध्ये अगदी हळूवारपणे शंकरपाळ्या सोडायच्यात. गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि शंकरपाळ्या सोडल्या सोडल्या लगेचच त्यांना झारा किंवा चमचा लावायचा नाही आहे. हे पहा, एक 2 मिनिटानंतर शंकरपाळ्या अशा वर तरंगायला सुरुवात होईल. त्यानंतर आपल्याला या शंकरपाळ्या झाऱ्याच्या साहाय्यानं हलवायला सुरुवात करायची आहे. परंतु अगदी मधूनच आपल्याला या शंकरपाळ्या हलवायच्या नाही आहे, तर बाजूबाजूनं हलवायच्या आहेत. जसजशा आणखी शंकरपाळ्या वर यायला सुरुवात होईल तेव्हा मात्र आपल्याला या शंकरपाळ्या झाऱ्याच्या साहाय्यानं उलटपालट करायला सुरुवात करायची आहे. जेव्हा सगळ्याच्या सगळ्या शंकरपाळ्या अशा वर तरंगतील ना, तेव्हा आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आणि इथून पुढील सगळ्या शंकरपाळ्या आपल्याला मध्यम ते मंद आचेवर तळायला सुरुवात करायची आहे. मधून मधून गॅस आपल्याला मंद करायचा आहे, मधून मधून मध्यम करायचा आहे. आणि शंकरपाळ्या आपल्याला खूप डार्क रंगावर तळायच्या नाही आहेत, अगदी हलक्या गोल्डन रंगावर तळून घ्यायच्या आहेत, कारण शंकरपाळ्या काढून घेतल्यानंतर त्यांचा रंग आणखी डार्क होतो. लक्षात ठेवा, शंकरपाळ्या तळताना आपल्याला अजिबात घाई करायची नाही आहे. मंद ते मध्यम आचेवरच आपल्याला शंकरपाळ्या तळून घ्यायच्यात, नाहीतर मग मोठ्या आचेवर तुम्ही तळल्यात तर शंकरपाळ्या डार्क होतील आणि आतून कच्च्याच राहतील, त्यांना पदर सुटणार नाहीत. आणि शंकरपाळ्या आपल्याला एकसारख्या खाली वर करत करत हलवत राहायच्या, त्यामुळे त्या सगळ्या बाजूंनी व्यवस्थित तळल्या जातील आणि त्यांना सगळ्या बाजूंनी एकसारखा रंग येईल. हे पहा, जवळजवळ 10 ते 12 मिनिटांनंतर आपल्या शंकरपाळ्यांचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. आणखीन 2-3 मिनिटं आपल्याला या शंकरपाळ्या तळून घ्याव्या लागतील. हे पहा, 15 मिनिटांनंतर आपल्या शंकरपाळीचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. आपल्याला अगदी इतक्या रंगावरच शंकरपाळ्या तळून घ्यायच्यात, खूप डार्क करायच्या नाही आहेत. आता अशा पद्धतीनं एखाद्या डीप झाऱ्याच्या साहाय्यानं आपल्याला शंकरपाळ्या काढायच्यात आणि ताटामध्ये किंवा चाळणीमध्ये ठेवायच्यात. आपल्या शंकरपाळ्या किती खुसखुशीत झाल्यात हे तुम्हाला आवाजावरूनच लक्षात येईल. ऐकलात ना आवाज? आणि शंकरपाळ्यांना रंग पण पहा किती मस्त आलाय आणि तेलकट अजिबात झाले नाही आहेत. इथून पुढील सगळ्या शंकरपाळ्या आपल्याला अशा पद्धतीनं तळून घ्यायच्यात. हे पहा, आपल्या सगळ्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. पाहताय ना रंग किती मस्त आलाय आणि पदर पहा कसे सुटलेत. एक शंकरपाळी मी तुम्हाला फोडून दाखवतो. पाहिलं ना किती खुसखुशीत झाल्यात. एवढ्या प्रमाणात साधारणपणे 1 किलोच्या आसपास शंकरपाळी तयार होते. मग तुम्हीसुद्धा या दिवाळीला आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे खुसखुशीत गोड शंकरपाळी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.